राक्षे, पृथ्वीराज मोहोळ मैदानामध्ये आलेला आहे. शिवराज राक्षे आपण ताबडतोब मैदानात चला.
आले आले शिवराज राक्षे मैदान में आ गया.
येस पृथ्वीराज आज चल पृथ्वीराज. हा
ओ हे मर्दानी जंग आला मैदानी रंग. महाराष्ट्र केसरीचा जबरदस्त लढतींचा थरार. आयोजक लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी ऐतिहासिक पावन नगरी अहिल्या नगरीमध्ये अहिल्या नगरीमध्ये हा थरार.
माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती
केंद्रीय मंत्री आदरणीय
साठी लढत होणार आहे. विशाल बनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये चला.
नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्याचे उपमुख्यमंत्री
सुहास गोडके गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला.
अजित नामदार अजितदादा पवार, त्याचबरोबर मंत्री राम शिंदे साहेब, सगळे मॅट वरना सगळे बाजूला व्हा.
खाली खाली
सगळे कॅमेरामॅन मॅटवर असून मॅटवर कोणी बसायचं नाही. कुस्ती सुरू करू नका. कुस कुस
खाली बस सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की,
जय
धर्मवीर संभाजी महाराज की, बोल बजरंग बली की.
जय जय.
हे पहा, अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होते. सरपंच म्हणून काम पाहत आहेत नितीश काबले, आखाडा प्रमुख दत्ता माने, सरपंच विवेक नायकाल.
पोलीस पोलीस स्क्रीन स्क्रीनच्या बाजूला व्हा. स्क्रीन पासून बाजूला व्हायचंय.
सलामी भिडली. लाल कॉस्ट्यूम मध्ये कवा बिल्ला पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर वाईल्ड कार्ड द्वारा निळ्या कॉस्ट्यूम मध्ये शिवराज राक्षे. खेमेची पकड, काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पैलवानाला सूचना देत आहेत. डाग लावायचा प्रयत्न,
बाजूला झाला.
आणि.
विजय विजय हो विजय घोषित होऊ द्या. सगळे हलगे, ए हलगे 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 वाले
महाराष्ट्राला मिळणार नवा नवा महाराष्ट्र केसरी.
गुंडे सर, गुंडे सर, गुंडे सर.
निर्णायक झालेली कुस्ती प्रेक्षकांचा
निकाल द्या. चला रेफरी ए
सळसळता उत्साह आणि उधाणलेला जल्लोष आपल्याला इथे बघायला मिळतोय. आणि थोड्याच वेळामध्ये आता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा
विशाल पंकज सोलापूर लाल पट्टीमध्ये चला.
अंतिम क्षण थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे.
सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला.
आप्पा संदीप आप्पा, कार्याध्यक्ष संदीप आप्पा.